नमस्ते मित्रांनो, आज सोमवार, पुन्हा मी आपल्यासाठी महसुली प्रश्नांचा सोमवार घेऊन आलो आहे. आजचा भाग 11 आहे. आज आपण प्रश्न क्रमांक 101 ते 110 याबाबत थोडक्यात चर्चा करू. पहिला प्रश्न जो आहे तो मयत दत्तकाचे वारस. नोंदणीकृत दत्तकपत्राने दत्तक गेलेला एक मुलगा मयत झाला असून त्याच्या जनक आईने म्हणजे बायोलॉजिकल मदर हिने मयत दत्तकाची वारस म्हणून नाव दाखल करण्यासाठी अर्ज दाखल केला आहे. त्यानुसार तिचे नाव दाखल करता येईल का? तर याचं उत्तर आहे नाही. कोणताही व्यक्ती एकदा दत्तक गेल्यानंतर त्या व्यक्तीसाठी जनक आई वडिलांचा कोणताही वारसाधिकार अंमलात नसतो. त्यामुळे उक्त प्रकरणी जनक आईचे नाव मयत दत्तकाची वारस म्हणून दाखल करता येणार नाही. दत्तक आईचे नाव वारस म्हणून दाखल करता येईल. ही तरतूद जी आहे ती हिंदू दत्तक कायदा 1956 कलम 12 मधली तरतूद आहे. आपण कायद्यामध्ये ही तरतूद वाचू शकता. दुसरा प्रश्न, अनेक वेळेला हिंदू वारसा कायद्याचा अभ्यास करताना मिताक्षर शाळा आणि दयाभाग शाळा असे दोन शाळा स्कूल्स जे आहेत त्या आपल्या वाचनात येतात. तर 1956चा हा जो हिंदू वारस कायदा आहे त्या वारस कायद्यामध्ये ह्या दोन शाळा पारंपरिकपणे ओळखल्या जातात. त्याला मिताक्षर शाळा आणि दयाभाग शाळा असं म्हणतात. आपण 9/9/2005 मध्ये जी काही सुधारणा आलेली आहे, त्यांनी जी कलम 6 दाखल केलेलं आहे त्या सुधारणेनुसार त्यामध्येही आपण जर वाचलं तर आपल्याला मिताक्षर शाळामध्ये हा जो बदल आहे 9/9/2005 साली केलेला तो मिताक्षर शाळेमध्ये केलेला आहे असं आपल्याला लक्षात येईल. तर ही जी मिताक्षर शाळा आहे ही बंगाल आणि आसाम वगळता भारतातील बहुतेक भागांना लागू आहे. या पद्धतीत मुलाला जन्मानुसार वडिलोपार्जित मालमत्तेत हक्क मिळतो आणि मालमत्तेचे विभाजन होईपर्यंत मालमत्ता पुरुष सहभागाद्वारे संयुक्तपणे धारण केली जाते. आणि दयाभाग शाळा जी आहे ती पश्चिम बंगाल आणि आसाम या ठिकाणी प्रचलित आहे, त्यामुळे ती आपल्याकडे लागू नाही. आणि दयाभाग शाळेनुसार मालमत्ता जन्मानुसार नाही तर मूळ मालकाच्या मृत्यूनंतर वारसा म्हणून दिली जाते. यात वडिलांच्या हयातीत सहभागीदाराची कोणतीही संकल्पना उपलब्ध नाही. पुढचा प्रश्न, समान आडनाव असलेल्या वारसहीन खातेदाराची नोंद. एक व्यक्ती मयत झालेली आहे, तिला हिंदू वारस कायद्यानुसार वर्ग 1 ते 4 यापैकी कोणतेही वारस उपलब्ध नाही असं आढळून आलेलं आहे. परंतु एक आडनावाशी मयत खातेदाराच्या आडनावाशी साम्य असलेल्या एका व्यक्तीने तो मयत खातेदाराचा भाऊ आहे असा अर्ज केलेला आहे, तर त्याची वारस नोंद कशी करावी? अशा प्रकारे अर्जदाराकडून मयत खातेदाराच्या 3 पिढ्यांची वंशवेल म्हणजे फॅमिली ट्री प्रतिज्ञापत्रावर घ्यावी, शपथेवर घ्यावी. रेशन कार्ड इतर उपलब्ध पुरावे उपलब्ध करून घ्यावे. वंशवेलीत नमूद सर्व व्यक्तींना नोटिसा बजावून हजर ठेवून अर्जदाराच्या समक्ष त्यांची चौकशी करावी आणि त्यांचे जबाब नोंदवावे. या चौकशीतून अर्जदार हा विश्वासार्ह वारस नसल्याचे आढळून आले तर त्याला दिवाणी न्यायालयातून वारस हक्क सिद्ध करून आणण्यास सांगावे. सदर जमिनीबाबत मजम कलम 34 म्हणजे एखाद्याची वारसहीन मालमत्ता जी आहे ती शासन जमा करणे या तरतुदीखाली आपल्याला कारवाई करता येते. पुढचा प्रश्न, मृत्यूपत्र करून देणाऱ्याच्या मृत्यूनंतर लाभार्थी मयत. अनिल या व्यक्तीने सन 1992 मध्ये बबनच्या लाभात नोंदणीकृत मृत्यूपत्र तयार करून दिले. दिनांक 1/1/97 रोजी मृत्यूपत्र तयार करून देणारा अनिल याचा मृत्यू झाला आणि त्याच्या मृत्यूनंतर 2 दिवसांनी दिनांक 3/1/97 रोजी बबन याचाही मृत्यू झाला. आज बबनच्या मुलाने मृत्यूपत्राच्या आधारे नोंद घेण्यासाठी अर्ज केला आहे, परंतु अनिल आणि बबन दोघेही मयत असल्यामुळे मृत्यूपत्र आपोआपच रद्द झालेले आहे असा आक्षेप प्राप्त झालेला आहे. अशा प्रकरणामध्ये जी तरतूद आहे ती मृत्यूपत्र करून देणारा अनिल याच्या मृत्यूनंतर बबन जो काही मृत्यूपत्राचा लाभार्थी आहे तो मयत झालेला आहे. म्हणजेच मृत्यूपत्र करून देणारा अनिल जेव्हा मयत झाला तेव्हा मृत्यूपत्राचा जो लाभार्थी आहे बबन हा हयात होता, जिवंत होता आणि अनिलच्या मृत्यूनंतर लगेचच अनिलने करून दिलेल्या बबनच्या लाभामध्ये करून दिलेल्या मृत्यूपत्राचा अंमल जो आहे तो बबनच्या लाभात झालेला आहे. आता बबनच्या मृत्यूपत्रानंतर त्याच्या वारसांना त्या मृत्यूपत्राचा लाभ मिळणे हे कायदेशीर आहे, परंतु मृत्यूपत्राचा लाभार्थी बबन जो आहे तो जर अनिलच्या हयातीमध्ये म्हणजे अनिल जिवंत असताना मयत झाला असता तर मात्र ते मृत्यूपत्र आपोआप रद्द झाले असते. वैयक्तिक वारसा कायद्याप्रमाणे वारस नोंद. सर्वच वारस नोंदी हिंदू वारसा कायद्याप्रमाणे होतात असा एक गैरसमज आहे. असं नसून सर्वच वारस नोंदी या हिंदू वारसा कायद्यानुसार नोंदवल्या जातात हा गैरसमज आहे. मयत खातेदारास लागू असलेल्या वैयक्तिक वारसा कायद्याप्रमाणे वारस नोंद नोंदवावी लागते. मयत खातेदार जर हिंदू असेल, बौद्ध असेल, जैन, शीख असेल तर हिंदू वारसा कायदा 156, मयत खातेदार जर मुस्लिम असेल किंवा मुस्लिम धर्मीय असेल तर मुस्लिम वारसा कायदा म्हणजे शरीयत कायदा, आणि मयत व्यक्ती पारशी ख्रिश्चन असल्यास भारतीय उत्तराधिकार कायदा 1925 मध्ये पारशी आणि ख्रिश्चन यांच्या वारसांची तरतूद केलेली आहे. पुढचा प्रश्न, मयत हिंदू खातेदाराच्या वारसापैकी एका वारसाने धर्मांतरण केलेले आहे तरी त्याचे नाव मयत हिंदू खातेदाराचा वारस म्हणून दाखल करता येईल काय? तर करता येईल, कारण की हिंदू वारसा कायदा 1956च्या प्रारंभानंतर एखाद्या व्यक्तीने धर्मांतर केल्याने ती हिंदू राहिली नसेल तरी त्याचा जन्म जो आहे तो हिंदू कुटुंबात झालेला असतो, त्याच्यामुळं अशा धर्मांतरित व्यक्तीला हिंदू एकत्र कुटुंबातील संपत्तीत वारस हक्क मिळेल. परंतु त्याच्या धर्मांतरानंतर त्याला झालेली जी काही अपत्य असतील किंवा त्यांचे वारस असतील, त्या अपत्याचे वारस असतील, त्यांचा जन्म एकत्र हिंदू कुटुंबात झालेला नाही, त्यामुळे त्यांना हिंदू धर्मीय कुटुंबातील कुठलाही वारसाधिकार प्राप्त होणार नाही. यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने एक आदेश पारित केलेला आहे, तोही मी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आहे. आपण नेटवर हा आदेश वाचू शकता. मृत्यूपत्रात नमूद मिळकतीची हयातीत विक्री. मृत्यूपत्रामध्ये नमूद ज्या काही मिळकती आहे त्याची विक्री मृत्यूपत्र करणाऱ्याच्या लाभात हयातीत करता येईल का? तर असं करता येणार नाही, कारण की मृत्यूपत्राचा अंमल जो आहे तो मृत्यूपत्र करून देणाऱ्या व्यक्तीच्या मृत्यूनंतरच होतो. त्याच्यामुळं त्याच्या हयातीमध्ये, मृत्यूपत्र करून देणाऱ्याच्या हयातीमध्ये त्याच्या मृत्यूपत्राचा अंमल देता येणार नाही. भारतीय उत्तराधिकार कायदा 1925 मध्ये कलम 2H मध्ये मृत्यूपत्राची व्याख्या दिलेली आहे आणि वरची जी तरतूद आहे ती कलम 152 मध्ये आहे. एकाच व्यक्तीचे दोन मृत्यूपत्र, एकाच खातेदाराने जर दोन भिन्न व्यक्तींच्या नावे दोन भिन्न दिनांकाला मृत्यूपत्र केले असेल तर कोणते मृत्यूपत्र ग्राह्य मानावे? तर 1925च्या कायद्यानुसार मृत्यूपत्र करणारी व्यक्ती त्याच्या हयातीत त्याने केलेले मृत्यूपत्र किती वेळा रद्द करू शकते किंवा त्यात बदल किंवा दुरुस्ती करू शकते किंवा नव्याने मृत्यूपत्र करू शकते. सर्वसाधारणपणे पुन्हा नव्याने मृत्यूपत्र करताना याआधी केलेले मृत्यूपत्र रद्द समजण्यात यावे असा मजकूर नवीन मृत्यूपत्रात असावा असे अपेक्षित आहे. तथापि एकाच व्यक्तीने एकापेक्षा जास्त मृत्यूपत्र केली असतील तरी त्याने सर्वात शेवटच्या दिनांकास म्हणजे त्याच्या मृत्यूच्या लगतच्या दिनांकास केलेले मृत्यूपत्र हे ग्राह्य मानले जाते. पुढचा प्रश्न, एका वृद्ध महिलेने तिच्या मालकीच्या 1 हेक्टर जमिनीपैकी 30 आर जमीन 1995 साली तिच्या 3 वर्षाच्या नातवाच्या लाभात नोंदणीकृत बक्षीसपत्राने दिली आहे, परंतु त्याचे अधिकार अभिलेखात नोंद न होता 7-12 सदरी त्या वृद्ध महिलेचेच नाव कायम राहिले व ती जमीन त्या नातवाच्या वडिलांच्या ताब्यात राहिली.
त्याच वृद्ध महिलेने सन 2014मध्ये तिचे संपूर्ण 1 हेक्टर क्षेत्र तिचा मुलगा म्हणजे त्या नातवाचे वडील याला नोंदणीकृत मृत्यूपत्राने दिले. अशा व्यवहाराची नोंद कशी करावी? तर बक्षीसपत्र नोंदणीकृत असल्यामुळे ते कायदेशीर आहे. 1995 साली बक्षीसपत्र करून दिल्यानंतर त्या महिलेचा त्या बक्षीसपत्रात नमूद क्षेत्रावरील म्हणजे 30 आर क्षेत्रावरील मालकी हक्क हा संपुष्टात आलेला आहे. ते क्षेत्र तिच्या मालकीचे राहिलेले नाही. जे क्षेत्र तिच्या मालकीचे नाही त्याबाबत तिला मृत्यूपत्र करण्याचा कायदेशीर अधिकार नाही. अशा परिस्थितीमध्ये 1995 साली केलेल्या बक्षीसपत्राची नोंद आधी नोंदवून उर्वरित क्षेत्रावर मृत्यूपत्रान्वये अंमल द्यावा अशी कायदेशीर तरतूद आहे. शेवटचा प्रश्न, सावत्र अपत्याला सावत्र आई वडिलांच्या मिळकतीत वारस हक्क. सावत्र मुलाला त्याच्या सावत्र वडिलांच्या मिळकतीत वारस हक्क मिळेल काय? तर अशी तरतूद नाही. मुलगा आणि सावत्र मुलगा हे शब्द हिंदू वारसा कायद्यामध्ये परिभाषित केलेले नाहीत, याची व्याख्या काही दिलेली नाही. मुलगा म्हणजे काय आणि सावत्र मुलगा म्हणजे काय? कॉलेज इंग्लिश डिक्शनरीनुसार मुलगा म्हणजे पुरुष संतती आणि सावत्र मुलगा म्हणजे पूर्वीच्या संबंधाद्वारे एखाद्या पती किंवा पत्नीचा मुलगा. एखाद्या स्त्री किंवा पुरुषाला त्याच्या पहिल्या लग्नापासून झालेला मुलगा किंवा मुलगी त्यांना म्हणजे अशा मुलगा किंवा मुलीला त्यांच्या दुसऱ्या पती पत्नीच्या संपत्तीत वारसाधिकार मिळत नाही. याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाचा एक निकाल आहे, लक्ष्मणसिंह विरुद्ध कृपासिंह. हा निकालही नेटवर उपलब्ध आहे. हा जर आपण वाचला तर आपला सावत्र मुलाबद्दलचे ज्या काही कन्सेप्ट्स आहेत त्या सगळ्या क्लिअर होतील. तर हा निकालही मी इथं आपल्याला कोट करून दिलेला आहे, आपण तो वाचू शकता. या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. याची PDF file जी आहे ती माझ्या वेबसाईटवर मी उपलब्ध करून दिलेली आहे. पुढच्या सोमवारी पुन्हा भेटू. नमस्ते, धन्यवाद.